नमस्कार मित्रांनो, फायनली आपण मुरबाड शहापूर जे दुर्बंग दुर्गम भाग आहे त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे. रस्ता तुम्ही बघू शकता, असा ब्रिज आहे. आता हे ब्रिज क्रॉस करून आपल्याला जायचं आहे मित्रांनो. हा बघा, हा पूर्ण कच्चा रोड आहे, पूर्ण जंगल भाग दिसतोय. इकडनं जायचं ना आपल्याला. नमस्कार मित्रांनो, सुरक्षा रक्षकांकडनं मनोभावे आदिवासी दुर्गम वस्तीला माणुसकीची दिवाळी भेट दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्य सुरक्षारक्षक एकता संघर्ष समिती समूह शहापूर मुरबाड ह्या ग्रुपतर्फे आपण प पहिल्या वर्षी पण गेलो होतो. आता हे दुसरं वर्ष आहे त्यांचं. तर मित्रांनो, आपल्याला त्यांनी इन्व्हाइट केलं होतं. तर त्यातल्या जे टीमचे सर्व मेंबर्स आहेत, जे आपले सुरक्षारक्षक आहेत, त्यांना मी धन्यवाद करतो की त्यांनी मला आवर्जून फोन केला की दादा तुम्हाला यायचं आहे. आणि आपला व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे मित्रांनो की जे सुरक्षारक्षकांनी मदत केलेली आहे आदिवासी पाड्यासाठी दिवाळी भेट देण्यासाठी, दिवाळीचं किट त्या मुलांना म्हणजे दिवाळी त्यांची साजरी झाली पाहिजे ह्या अनुषंगाने हा व्हिडिओ आपण बनवतो आहे. आपण प्र प्रसिद्धीसाठी व्हिडिओ हा बनवत नाही मित्रांनो, कारण की कसं आहे, जसं की आपली दिवाळी आता जोरात आहे आणि आदिवासी पाडात तिथं के बिचाऱ्या त्यांना दिवाळी वगैरे काय सण वगैरे माहिती असतो, पण तिथं पैशांच्या अभावी किंवा ह्या गोष्टी नाही आहेत. त्याच्यामुळं मुरबाड शहापूर संघर्ष समितीतर्फे हे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आम्ही मी आणि माझे सहकारी योगेश पाटील, त्याच्यानंतर मुरबाड शहापूरचे जे सुरक्षा रक्षक आहेत ते सर्व आम्ही जंगलातून जाताना दिसत आहे मित्रांनो. रोडापासून तुम्हाला सांगतो कमसे कम एक किलोमीटर तरी जंगलातून जाऊन तिथं जांभुडी जांभूळपाडा आहे, हा जांभूळपाडा आहे, त्या तिथं भेट दिली मित्रांनो आपण. जांभूळपाडा आदिवासी वाडा आहे मित्रांनो, तिथं आदिवासी वाडा. तर बघा, जंगलातूनच आपण तिथं किट देण्यासाठी जातोय मित्रांनो. ज्या ज्या सुरक्षा रक्षकांनी मदत केली ह्या दिवाळी आदिवासी पाड्यांच्या मुलांसाठी त्यांची दिवाळी साजरी व्हावी, त्याच्यात खारीचा वाटा, फुल नाही तर फुलाची पाकळी, ज्या ज्या सुरक्षा रक्षकांनी मदत केली त्यांना बी मी धन्यवाद देतो मुरबाड शहापूर ग्रुप या यांच्याकडून आणि माझ्या यूट्यूब चॅनलकडनं बी मी त्यांना खूप खूप म्हणजे आभार व्यक्त करतो की तुम्ही फुल नाही तर फुलाची पाकळी आज तिथं म्हणजे त्या ग्रुपला स्कॅनर पाठवला होता, त्या स्कॅनरवर तुम्ही मदत केली आणि त्या अनुषंगाने आज तिथं आपण किट वाटायला गेलो. तर मित्रांनो, एक कसं आहे, सुरक्षा रक्षक कुठं कमी नाही आहे, ह्या गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो आहे. कारण की काय होतं आहे, बरेच डिपार्टमेंट जे आहेत ते म्हणजे दुर्लक्ष करतात किंवा गव्हर्मेंट दुर्लक्ष करतात.
हे करून याच्या मागे पण आम्हाला मार्गदर्शन साहेबांचं राहू द्या, हे आमची एक विनंती आहे. आणि
ही जी संस्था आहे ना, यांची जी युनियन आहे ना, यांनी गेले दोन वर्ष हा उपक्रम राबवलेला आहे. म्हणजे सर, ही आमची दुसरी दिवाळी आहे म्हणजे आणि गेल्या वर्षी आमची आपण तिकडे केली होती, या वर्षी इथे करतोय.
दुसरी वर्ष हो, तीन पा तीन वाड्यात गेलो होतो.
आणि विकासाची गंगा अजून तुमच्यापर्यंत पोहोचलेली नाही, हे आता आल्यानंतर आमच्या अजून सुद्धा ध्यानात येतं.
सरांच्या कानावर टाकलं होतं, सर असे असे
<laughs> आणि हिंदू धर्माचा आपला सर्वात मोठा सण हा दिवाळी असतो आणि ही दिवाळी तुमची गोड व्हावी या दृष्टीने या संस्थेने जे काम केलेलं आहे त्यांचं मंडळातर्फे मी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की असंच काम पुढे करत राहा.
तुझ्या मोबाईलमध्ये शूटिंग कर ना.
मी जरी रिटायर
धन्यवाद सर, धन्यवाद.
शूटिंग कर तुझ्या मोबाईलमध्ये.
झालो तरी येत जाईन तुमच्यामध्ये, मला
नाही नाही, आम्हाला
माझा फेल झाला.
तुमचं हेच
साहेबांचं मोठं मन आहे, साहेब आपल्यासाठी उपस्थित राहतात, हेच आपल्यासाठी भाग्य आहे. आणि साहेबांच्याकडे दोन चार्ज आहे.
आज आज शेड्यूल शेड्यूल बिझी एक सेम कार्यक्रम दुसऱ्या संघटनेचा आहे, तिकडे मला जायचं आहे, तोपर्यंत थोडंसं वाटप करून मी निघतो.
हो चालेल, तुमच्या हस्ते वाटप करू, मग आम्ही बाकीचं हे करू.
हां, आणि तुम्ही मला नंबर शेअर करा, आपल्याला पुढे भरपूर काम करायचं आहे त्याच्यामध्ये.
काही अडचण नाही. हो हो चालेल ना. चालेल.